मराठा आरक्षणासाठी पुन्हा उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी लोहोनेर, ठेंगोडा, सावकी, विठेवाडी परिसरातील सखल मराठा समाजाच्या वतीने गिरणा नदीपात्रात 101 दिवे अर्पण करीत अनोख्या पद्धतीने पाठिंबा व्यक्त केला. सरकारने तातडीने मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढावा, अन्यथा सखल मराठा समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सखल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.
त्यांनी जे उपोषण धरलेलं आहे व त्यांची प्रकृती जे चिंताजनक आहे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सकल सर्व मराठी बांधव हा गिरणा नदीच्या पात्रात 101 दिवे लावलेले आहेत व त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. सदर हे आंदोलन मराठा समाजाने शांततापूर्वक केलेले आहेत, चालू आहे. परंतु जर प्रकृती जास्त बिघडल्यास आणि आम्ही सकल मराठा समाज सर्व गावा खेड्यापाड्यात आम्ही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं शासनाला आम्ही आवाहन करत आहोत. हे कुठे गालबोट लागू नये याच्यासाठी शासनाने त्वरित निर्णय घ्यावा आणि आम्ही सकल संपूर्ण मराठा समाज लोणेर, ठेंगोडा, सावकी पाठिंबा देत आहोत.
आपलं नाव?
मराठा एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.